नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण 2 प्रकारचा चिवडा करणार आहोत, तेही ज्वारीच्या कुरमुऱ्यांचा करणार आहोत. एक तर मिरची वापरून पिवळा चिवडा करणार आहोत आणि दुसरं म्हणजे लाल तिखट वापरून आपण भडंग करणार आहोत. एकदा तुम्ही बनवलात तर महिनाभर सहज खाऊ शकता. आता ह्याच्यात जी शेव वापरलेली आहे ती घरीच केलेली आहे. तर आज आपण शेवसुद्धा कशी करायची ते सुद्धा पाहणार आहोत. आणि आवाज ऐकला का तुम्ही, एकदम कुरुम कुरुम असा झालेला आहे. तर गणपतीसुद्धा जवळ येत आहेत, मग अशा वेळेस पाहुण्यांची ये जा सुरू असते. मग तुम्ही एकदा चिवडा बनवा, अगदी महिनाभर सहज खाऊ शकता. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण चिवड्याला लागणारी शेव असते ना, ती करून घेऊयात. तर त्याच्यासाठी बघा, इथं बेसन पीठ मी विकतचंच आज वापरणार आहे. ह्याच्या अगोदर मी घरी बेसन पीठ करून त्याची शेव केली होती, तर आता मी विकतच आणलेलं आहे. खाली एक भांडं घेतलं, त्याच्यावरती चाळण ठेवून सुरुवातीला 1 कप बेसनचं पीठ चाळून घेतलं आणि नंतर 1 कप, एकूण 2 कप बेसनचं पीठ चाळून घेतलेलं आहे. मग आपल्याला ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि पहिल्यांदा मीठ सगळीकडे असं मिक्स करून घ्यायचं आहे. मग आपल्याला थोडं थोडं पाणी घालून छान असं हे मळून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये तेल वगैरे घालायचं नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये ओवा घालू शकता. तेल घातल्यामुळे आपली शेव ही तेलकट होते, त्याच्यामुळे इथे तेल वापरायचं नाही. तुम्हाला हवं असेल तर ओवा किंवा थोडीशी कसुरी मेथी घालू शकता. तर पीठ बघा छान असं फेटून घ्यायचं आहे. इथं मी लगेच दाखवलं, पण मी बराच वेळ पीठ छान असं फेटलेलं आहे. असं वर उचलायचं, छान अशी लाईन बनली जाते, मग समजायचं पीठ आपलं छान मळून झालंय. मग झाकण ठेवून आपण बाजूला ठेवूयात, म्हणजे पीठ छान भिजल. आता पुन्हा एक आपल्याला भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये पुन्हा आपल्याला 2 कप बेसनचं पीठ चाळून घ्यायचं आहे. सुद्धा पीठ आपण शेवसाठीच मळत आहोत. ह्याच्या अगोदर जे पीठ मळून ठेवलं ते कशासाठी, ते आपण पिवळा चिवडा करणार आहोत त्याच्यासाठी तिखट नसलेली शेव केलेली आहे. आणि आता आपण जो भडंग करणार आहोत तो तिखट, मग त्याच्यासाठी हे तिखट शेव करण्यासाठी हे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही एकत्र पीठ मळलात आणि सुरुवातीला फक्त आपली सपाक शेव पाडून घेतलात आणि नंतर लाल तिखट घालून पीठ मिक्स करून त्याची शेव पाडलात तरीसुद्धा चालेल, पण इथं मी वेगवेगळं पीठ मळून घेतलेलं आहे. 2 कप पीठ चाळून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये फक्त चवीनुसार मीठ आणि एक अर्धा चमच इतका कांदा लसूण मसाला घातलेला आहे. थोडं थोडं पाणी घालून बघा ह्या टाईपचं पीठ मळायचं आहे. असं बोटावरती बॅटर झाल्यानंतर एक धार झाली पाहिजे, मग समजायचं हे आपलं बॅटर छान मळून झालेलं आहे. मग झाकण ठेवून बाजूला ठेवूयात. साधारण एक अर्ध्या तासानंतरच आपल्याला शेव पाडायला घ्यायचे आहेत, म्हणजे छान खुसखुशीत अशी बनते, पीठ आपलं भिजलं जातं. तर बघा अर्ध्या तासानंतर बघत आहे पीठ छान असं भिजलेलं आहे. आता शेव पाडण्यासाठी आपल्याला हवा इथे साचा किंवा सोऱ्या म्हणू शकता. त्याच्यामध्ये आपल्याला 0 नंबरची प्लेट टाकायची आहे, म्हणजे शेव आपली बारीक बनली जाईल. मग साच्याला आपल्याला सगळीकडं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं जास्तीचं पीठ ना साच्याला चिटकलं जाणार नाही. मग काय केलेलं बॅटर आपल्याला चमच्याने ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि अशा प्रकारे साचा लावून घ्यायचा आहे. पिठामध्ये ना आपल्याला हळद घालायची नाही, हळद न घालता सुद्धा आपल्या शेवला कलर छान येतो. आपण तेल तर अगोदरच गरम करायला ठेवलेलं होतं. मग काय आपण साच्यामध्ये तर पीठ भरलंच होतं, तुम्हाला दाखवलंच. आणि मग काय साचा आपल्याला तेलावरती गोल गोल फिरवायचा आहे, तस तशी आपली शेव पडत जाते.
गॅस आत्ता मीडियम आहे, सुरुवातीला फास्ट ठेवला होता. आता छान कुरकुरीत क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. छान दोन्ही बाजू आपल्याला पलटायचे आहेत. ती आपल्याला झाडाला कडक झाले अशी वाटली की मग आपल्याला तेला बाहेर काढायचे आहे. तर इथं बघा ही आपली पिवळी शेव झाली. पिवळा आपण चिवडा करणार आहोत त्याच्यासाठी पिवळी शेव. आता हे साच्यामध्ये बरंच असं बॅटर आहे म्हणजे पीठ, त्याचीसुद्धा बाकीच्याची सगळ्याची आपण शेव अशा प्रकारे काढून घेणार आहोत. तर इथं पिवळी शेव सगळी करून झालेली आहे. आता त्याच साच्यामध्ये बघा मी जे लाल तिखटचं जे मिश्रण केलं होतं ते घातलेलं आहे शेवचं आणि ती सुद्धा शेव आपल्याला अशा प्रकारेच पाडून घ्यायची आहे. बघा शेवला आपल्या कलर किती छान आलेला आहे. आपल्या भडंगमध्ये अशी तिखटच शेव घालायची म्हणजे भडंग हा चवीला आणखीन भारी लागतो. तर बघा शेव छान अशी आपली ही तळून झाली, मग आपल्याला तेलाबाहेर काढायची आहे. साच्यामध्ये आपली जेवढं अजून पीठ राहिलेलं आहे तेवढं बाकी सगळ्याची शेव आपल्याला पाडून घ्यायची आहे. तुम्ही विकतची सुद्धा शेव चिवड्यासाठी वापरू शकता, पण ही घरी केलेली भरपूर सुद्धा होते आणि छान खमंग ताजी आपली शेव होते. त्याच्यामुळे शक्यतो करून घरीच शेव करून चिवडा करायचा, तो चवीला सुद्धा आणखीन लागतो. चिवड्यासाठी आपल्याला हवेत शेंगदाणे. तर सुरुवातीला इथं मी एक वाटी छोटी शेंगदाणे फ्राय करत आहे, म्हणजेच त्याच तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर तेल जरा कमी झाले, खाली गेलेलं आहे. तर इथं बघा मी अशा प्रकारे कढई जरा वाकडी करते आणि मग हे शेंगदाणे आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहेत. बघा ह्याचा कलर चेंज झालेला दिसत असेल, तिथंपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे तळायचे आहेत. तर आपण 2 प्रकारचा चिवडा करणार आहोत ना, त्यासाठी ही दुसरी वाटी म्हणजे 2 वाटी आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. तर ते सुद्धा शेंगदाणे छान असे तळून घेतलेले आहेत. तुम्हाला जर हे चिवड्यामध्ये खोबरं आवडत असेल ना तर खोबरंसुद्धा पातळ पातळ स्लाइस करून इथं तुम्ही तळून घेऊ शकता. मी चिवड्यामध्ये खोबरं वापरणार नाही, त्याच्यामुळे तळून घेतलेलं नाही. नंतर बघा आपल्या एवढ्या पिठापासून इथं अशी इतकीशी शेव झालेली आहे. एक ताटली ताटलीभर इतकी आपली शेव झालेली आहे. बघा ताजी घरची फ्रेश एकदम मस्त अशी आपली शेव झाली आणि ह्याच्यापासून होणारा चिवडासुद्धा आपला चवदार बनला जातो. आता इथं झाली आपली पिवळी शेव आणि नंतर ही आहे लाल तिखट शेव, जी की आपण भडंगमध्ये वापरणार आहोत. बघा आपण फक्त 2 कप बेसन पिठापासून अगदी ताटलीभर इतकी आपली शेव झालेली आहे घरच्या घरी. आता पाहणार आहोत आपण चिवडा कसा करायचा. तर चिवडा बनवण्यासाठी आपल्याला हवेत कुरमुरे, काही जण चुरमुरे सुद्धा म्हणतात. तर हे बघा हे ज्वारीचे मी कुरमुरे घेतलेत. तुम्हाला कुठल्याही डीमार्टमध्ये किंवा किराणा मालाच्या दुकानामध्ये सहज मिळून जाईल. तर इथं मी 2 पॉकेटं घेतलीत, एकाचा पिवळा चिवडा करणार आहे आणि एकाचा भडंग करणार आहे. तर हे कुरमुरे आहेत ना ते बघा किती नरम सॉफ्ट असे झालेले आहेत, सादाळलेले आहेत. तर आता आपण त्याला कसा कुरकुरीत करायचा त्याच्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नंतर बघा तळलेले शेंगदाणे जे होते ते साधारण 1 वाटी ह्याच्यामध्ये घातले. जी शेव आपण पिवळी केलेली होती का नाही ती ह्या चिवड्यामध्ये घातली आणि नंतर इथं घालत आहे मी मका, तळलेलाच मका आहे. तुम्ही बिन तळता मका जर आणला तर मका इथे तुम्ही तळून घातला तरीसुद्धा चालेल. आता हे सगळे जिन्नस आपल्याला कुरमुऱ्यामध्ये मिक्स करायचे आहेत.
आता आपण फोडणी देऊया चिवड्याला, त्याच्यासाठी गॅस चालू करूयात आणि त्याच्यावरती टोप ठेवूयात. आपल्याला तेल घालायचं आहे, तर तेल बघा शेव तळल्याला जे तेल बाजूला होतं ना तेच घालत आहे मी. साधारण 4 पळी इतके तेल घातलेलं आहे. नंतर आपल्याला घालायचं आहे डाळवं, तर एक छोटी वाटी इतकं डाळवं घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त हे पूर्णपणे करू शकता. डाळवं छान भाजलं आपलं म्हणजे कलर आला की मग आपल्याला ह्याच्यामध्ये 1 चमच मोहरी आणि 1 चमच जिरे घालायचे. ते छान फुलले की मग आपल्याला घालायचे लसूण. तर लसणाच्या बघा 7 ते 8 पाकळ्या घातल्यात. लसणाचे सालं न काढता फक्त लसूण आपल्याला ठेचून घ्यायचा. हा चिवडा बघा हिरव्या मिरची करत असल्यामुळे मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातल्यात. मग घालायचा आहे भरपूर असा कढीपत्ता, त्याच्याशिवाय चिवड्यात मजाच नाही. आपल्या चिवड्याला कलर छान येण्यासाठी आपल्याला घालायचे हळद, 1 चमचभर हळद, चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घालू शकता. मग छान असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मात्र मीडियम टू लोच ठेवायचा आहे, नाही तर सगळे जिन्नस करपले जातील. मग आपल्याला घालायचे आहेत कुरमुरे. कुरमुऱ्यामध्ये आपण बाकीचे जिन्नस तर सगळे मिक्स केलेत. तर आता छान असं आपल्याला हे मिक्स करायचं आहे. बघा एखादा कपडा घ्यायचा आणि अशा प्रकारे मिक्स करायचं, सहज मिक्स होतंय बघा ह्या पद्धतीने. आपला कुरमुरा हा नरम होता म्हणजेच की सादळलेला होता, तुम्हाला तर दाखवलं. तर आता आपल्याला इथे हलवून हलवून चांगलं 5 ते 6 मिनटं आपल्याला बारीक गॅसवरती चिवडा हलवायचा आहे, तेव्हाच तो चांगला कुरकुरीत चुरचुरीत असा लागेल खायला चवीला. त्याच्यामुळे सतत आपल्याला असं हलवत राहायचं आहे. तोपर्यंत आपले कुरमुरे हे कुरकुरीत छान होत नाही तोपर्यंत असं आपल्याला हलवतच राहायचं आहे सतत. गॅस मात्र लोच ठेवायचा आहे. आता बघा इथे दाबल्यानंतर त्याचा चुरा सहज होतो, तेव्हा समजायचं की हा आपला कुरमुरा छान असा भाजलेला आहे, म्हणजेच की आपला चिवडा छान कुरकुरीत चुरचुरीत असा झालेला आहे. आता खाली आपण एका परातीमध्ये काढणार आहोत, म्हणजेच की तो लगेच थंड होईल. मग आता आपल्याला इथं ह्याची चव आणखी वाढण्यासाठी आपल्याला घालायची पिठी साखर. तर इथं मी साधारण 1 चमच इतकी पिठी साखर घालत आहे. तुम्ही इथे आमचूर पावडर किंवा चाट मसाला घातला तरीसुद्धा चालेल, पण हा चिवडा असाच खायला एकदम टेस्टी मस्त असा लागतोय. तुम्हाला बघूनच समजत असेल वाव एक नंबर झालेला आहे. बघा इथं शेव आपण घरी केल्यामुळे हा चिवडा आणखीन चवीला भारी लागतो, ह्यात काही शंकाच नाही. तर आता गणपती जवळच येत आहेत, पाहुण्याची ये-जा सुरू होते. मग अशा वेळेस तुम्ही एकदा हा चिवडा बनवा, महिनाभर अगदी सहज खावा. आता आपण दुसरा प्रकार चिवड्याचा पाहणार आहोत, तो म्हणजे भडंग किंवा लाल तिखटचा चिवडा म्हणाला तरी सुद्धा चालेल. आता बघा जे पॉकेट तुम्हाला अगोदर मी परातीमध्ये ओतलेलं होतं, दाखवलंच होतं, तर आता हे दुसरं पॉकेट. आता आपल्याला ह्याच्यामध्ये काहीतरी कचरा वगैरे असतो ते पहिल्यांदा नीट करून घ्यायचं आहे बरं का. अगोदरचं जे पॅकेट होतं ते मी नीट करून घेतलेलं होतं, तर आता छान नीट करून पाकडून घेतलेलं आहे, म्हणजे काय कचरा असेल तो पुढे येतो. हा सुद्धा कुरमुरा बघा सादळ्याला किती नरम असा आहे, तर आपल्याला तो सुद्धा छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता बघा इथे आपण शेव तर लाल तिखटची केलेलीच होती, ती शेव घालून घ्यायची आहे. तळून घेतलेले शेंगदाणे आणि नंतर इथे तळलेला मका, तुम्ही बिना तळलेला सुद्धा मका भेटतो तो सुद्धा तळून ह्याच्यामध्ये वापरू शकता. आता हे घालून सगळे जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचे. हे सगळे जिन्नस आपले छान असे मिक्स झाले. तर आता आपण गॅसकडे वळूयात. तर आता कढईमध्ये जेवढं राहिलेलं तेल होतं ते साधारण 4 पळी इतकं तेल होतं, ते सुद्धा आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचं आहे आणि चिवड्यासाठी वापरायचं आहे.
मग तेल छान तापलं की मग आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे फुटाणे डाळ. तर एक छोटी वाटी इतके फुटाणे डाळ घातलेले आहे, साधारण 5 ते 6 चमचे. मग 1 चमच मोहरी, 1 चमच जिरे, छान असे फुलले असे आपल्याला वाटले की मग आपण ठेचलेला लसूण घालायचा आहे. भरपूर असा कढीपत्ता घालायचा, लसणाच्या वरच्या पाकळ्या काढायच्या नाहीत. डायरेक्ट लसूण आपल्याला असाच ठेचायचा आहे आणि मग घालायचा आहे. तो चिवड्यामध्ये खायला खूप भारी लागतो. मग घालायचे हळद. हळद जास्त घालायची नाही, थोडीच घालायची, साधारण पाव चमच इतकी. मग घालायचे आपल्याला लाल तिखट. तर लाल तिखट आपल्याला भरपूर घालायचं आहे, कारण आपण इथे भडंग करत असल्यामुळे कलर छान येण्यासाठी साधारण मी 3 चमचे इतकं लाल तिखट घातलेलं आहे, कारण भडंग म्हटल्यानंतर तिखटच हवं. चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे, छान असं मिक्स केलेलं आहे. मग आपल्याला शेवटी घालायचे कुरमुरे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपले कुरमुरे हे नरम आहेत, त्याच्यामुळे भाजायला जरा आपल्याला वेळ लागणार आहे. जोपर्यंत हे कुरकुरीत चुरचुरीत होत नाहीत तोपर्यंत आपल्याला हे मात्र भाजूनच घ्यायचे आहेत. तर भाजत असताना बघा खालीवर करून छान असे भाजायचे आहेत, म्हणजे कुरमुऱ्यांना सगळा मसाला लागला जाईल. तर बघा शेव आपण लाल तिखट टाकून केल्यामुळे ती सुद्धा खायला खूप छान लागते. मात्र हा चिवडा भाजत असताना गॅस आपल्याला लोच ठेवायचा आहे आणि मग भाजत राहायचा आहे. बघा एकदम कुरकुरीत मोडल्यानंतर सहज त्याचा चुराभुगा होतोय असा आपला हा कुरमुरा झालेला आहे. मग आपल्याला गॅस बंद करून परातीमध्ये केलेला चिवडा काढून घ्यायचा आहे. बघा कलर किती छान आलेला आहे. परातीमध्ये थोडा पसरून देऊया. वरून आपल्याला घालायचे थोडीशी पिठी साखर, 1-1.5 चमच इतकी, आणि छान असे मिक्स करणार आहोत. ह्यानी चव आपल्या चिवड्याला छान लागेल. तर तुम्हाला आवडत असेल तर चाट मसाला किंवा आमचूर पावडर वापरू शकता. तर इथं खाण्यासाठी आपला भडंग तयार झाला. मग कसे वाटले आजचे दोन तुम्हाला चिवड्याचे प्रकार मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही, केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील माझे असे येणारे छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. व्हिडिओला लाईक करा. चला पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.